अचानकच काही लोक आपल्या आयुष्यात असे येतात की त्यांच्या नजरेत काहीतरी अनोखं दडलं असतं. ती व्यक्ती काही बोलत नाही, पण तिचं अस्तित्वच आपल्यात एक गूढ स्पर्श सोडून जातं. ही गोष्ट आहे अशाच एका नात्याची, जिथे शब्द नव्हते पण भावना सतत दरवाजाशी उभ्या होत्या. मी एका खाजगी शाळेत काम करत होतो. तिथल्या प्रभावी आणि आत्मविश्वासपूर्ण प्राचार्यांना पाहून पहिल्याच दिवशी मनात त्यांच्याविषयी एक गूढ आकर्षण निर्माण झालं. त्या देखील हे जाणून होत्या आणि त्या नजरेतून ते स्पष्टही दिसायचं. मित्रांनो, माझं नाव पियुष आहे. मी कुठल्या ठिकाणचा आहे हे मी सांगू शकत नाही, पण एक मात्र खरं, माझं वय 28 वर्ष आहे आणि मला तरुणपणापासूनच भावनांच्या खोल तळाशी दडलेलं आकर्षण सतत खेचत आलं आहे. अशा गोष्टीबद्दलचं माझं कुतूहल कधीच संपलं नाही. त्या गोष्टी करणं मला जितकं आवडतं तितकं कदाचित दुसऱ्या कोणत्याच गोष्टीत मला समाधान मिळत नाही. ही गोष्ट जी मी आज तुमच्यासमोर मांडतो आहे ती कोरी कल्पना नाही, ती एक सत्य घटना आहे जी माझ्या आयुष्यात घडली आणि माझ्यावर खोल परिणाम करून गेली. त्या काळात मी एका खाजगी प्रतिष्ठित शाळेत काम करत होतो. त्या शाळेच्या प्राचार्या म्हणजेच मालक व संचालक साहेबाच्या पती होत्या. त्या सुदृढ आणि पूर्ण विकसित सौंदर्याचं तेजस्वी रूप होत्या. त्यांच्या चालण्यात इतकी मोहकता होती की निरुत्साही मनालाही नवचैतन्य मिळावं अशी त्यांच्या एका साध्या हालचालीतसुद्धा सौंदर्य साकारत होतं. त्या एक साधं संस्कारी जीवन जगणाऱ्या प्रतिष्ठित कुटुंबातील सून होत्या. माझा पहिला इंटरव्ह्यू त्याच प्राचार्यांनी घेतला होता, जो जवळपास अर्धा तास चालला. त्या दिवशी त्यांनी पिवळ्या रंगाची साडी नेसली होती आणि तुम्हाला माहीतच आहे, 31 वर्षाच्या आत्मविश्वासाने भरलेल्या स्त्रीला साडी किती शोभून दिसते. त्या साडी घालून डोकावणारी त्यांची सौम्य आणि आकर्षक देहबोली मोहून टाकत होती. त्या दिवशी पहिल्याच नजरेत त्यांच्या गोड सौंदर्यावर मन अडकून पडलं. त्या गोडशा अंगकाठीच्या स्त्रीने मला अक्षरशः घायल केलं होतं. त्यांना पाहताच शरीरात एक अनोळखी खळबळ, एक वेगळी लाट निर्माण झाली होती. मी स्वतःला सावरत राहिलो, त्यांच्या नजरेत ती अवस्था जाणू नये म्हणून, पण त्यांच्या सावध नजरेतून ती सूक्ष्म हालचाल सुटली नाही. त्यांनी माझ्याकडे थोडं स्थिर पाहिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर थोडं लज्जाशील लालसरपण उमटलं, पण तरीही त्यांनी औपचारिक हास्याचं मुखवटा अगदी संयमानं सांभाळलं. त्यांनी मला शिक्षक म्हणून नियुक्त केलं आणि मीही माझं काम प्रामाणिकपणे आणि निष्ठेने करत राहिलो. माझ्या मेहनतीमुळे प्राचार्य आणि शाळेच्या व्यवस्थापनामधील माझा दर्जा दिवसागणिक वाढत गेला. मेहनतीचं फळ असं मिळालं की प्राचार्यांना जेव्हा काही शाळेचं काम असायचं, खरेदी असो वा शालेय भेटी, त्या नेहमी मला सोबत बोलवायच्या. त्या क्षणात मला त्यांच्याजवळ राहण्याचं समाधान आणि एका अलक्षित बंधांचं सुख मिळायचं. त्या माझ्या दुचाकीवर मागे बसायच्या आणि त्या जवळजवळपणातून एक अनोख्या संवेदनेचा अनुभव मिळायचा. शांत पण खोल खोल आतून काहीतरी हलत असायचं.
अग्नी दोन्हीकडे लागला होता हे जाणवत होतं. फक्त त्या ज्वालेची सुरुवात कधी होईल हाच प्रश्न उरला होता. प्रत्येक वेळी त्या माझ्या मागे बसायच्या तेव्हा माझं मन, शरीर, भावना सगळं एका वेगळ्याच विश्वात हरवायचं. त्यांची शांत नजर, केसामधून येणारा सौम्य सुगंध आणि त्यांच्या शरीराचा स्पर्श हे सगळं अनुभवात नकळत खोलवर साठून जायचं. एकदा असंच त्या मला त्यांच्या घरी बोलावून घेणार होत्या. त्यांना थोडंसं खरेदीचं नियोजन आणि कागदपत्राचं काम होतं. त्या दिवशी मी पोहोचलो तेव्हा त्या एका पातळ गाऊनमध्ये सोफ्यावर बसलेल्या होत्या. त्या दृश्याचं क्षणभर माझा श्वास रोखला. त्यांची सौम्य त्वचा, मोकळे केस आणि तो निवांतपणा, ते सगळं पाहून घराचं वातावरणच बदलल्यासारखं वाटलं. त्यांचे पती सध्या 3 महिन्यासाठी शहराबाहेर गेले होते. घराबाहेर नव्हे तर घरातही आता शांतता भरून राहिली होती, कारण त्यांची मुलंही शहराबाहेर शिक्षणासाठी होती. त्या क्षणी आम्ही दोघंच होतो आणि ती शांतता, ती एकांतता काहीतरी बोलत होती. जणू नियतीनेच ती वेळ आणि ती जागा अशा नाजूक पण खोल क्षणासाठी राखून ठेवली होती. पण माझ्या मनात मात्र त्या दिवशी वेगळ्याच भावना भरून आल्या होत्या. जेव्हा मी त्यांना त्या पातळ गाऊनमध्ये पाहिलं तेव्हा मला अचानक जाणवलं, या स्त्रीमध्ये एक सौंदर्याची तीव्रता आहे जी अंतर्मनात हलकं वादळ निर्माण करू शकते. त्या सौंदर्याने परिपूर्ण होत्या. एक वेगळीच ताकद, एक वेगळाच आकर्षण, ज्याला कोणताही तरुण नजरेआड करू शकत नाही. जणू त्यांच्या नजरेत आणि चालण्यात संमोहन मिसळलेलं होतं. माझ्या मनात मात्र एकच विचार घोळत होता, या सौंदर्याच्या खजिन्याचं दार उघडायचं आहे. तेवढ्यात त्या हसतपणे उठल्या आणि माझं स्वागत करू लागल्या. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य, गालावर उमटलेली सौम्य लाली, साड्या पलीकडचं स्वच्छ आणि निखळ सौंदर्य त्या क्षणी अनेक पटीने वाढलेलं जाणवत होतं. त्यांनी मला सोफ्यावर बसवलं आणि स्वतः पाणी आणण्यासाठी स्वयंपाकघरात गेल्या. त्या चालताना त्यांची लवचिक कमर लहरत होती. ती दृश्य काही क्षणासाठी स्थिर झाली मनात. माझ्या डोळ्यांना एक वेगळा सुखद शांती आणि खोल उत्साह जाणवू लागला. मला जाणवत होतं, मी एका सीमारेषेवर उभा आहे, जिच्या पलीकडे ओलांडलं की जगच बदलून जाईल. थोड्या वेळाने त्या हातात पाण्याचा ग्लास घेऊन परत आल्या, माझ्याजवळ येऊन बसल्या. त्या क्षणी आमचं अंतर जणू शून्य झालं. मग आम्ही काही वेळ शाळेतील विषयावर बोलू लागलो, हसत बोलत सहज. आणि अचानकच त्यांनी नायराचा विषय काढला. नायराबद्दल त्या म्हणाल्या. त्यानंतर त्या शांत झाल्या, पण त्यांच्या नजरेत एक संशय मिसळलेला होता. नायरा, हो, तिच्याबद्दल मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. नायरा आणि माझ्यातल्या नात्याबद्दल अफवा शाळेत उठल्या होत्या, गाजत होत्या. जसं त्यांनी नायराचं नाव घेतलं तसंच माझं हृदय क्षणभर थांबलं. मी थोडा घाबरलो आणि पटकन उत्तर दिलं, मॅडम, माझं आणि तिचं असं काही नाही. मी कसलीच मर्यादा ओलांडली नाही. त्यांनी माझ्याकडे थोडं स्थिर पाहिलं आणि म्हणाल्या, नायरासोबत जर तू पुन्हा कधी पकडला गेलास तर बघ मास्टरजी, तो तुझा इथे शेवटचा दिवस असेल. मी मान हलवून त्यांच्या शब्दांना शब्दाशिवाय मान्यता दिली. त्या दिवसापासून जेव्हा नायरा समोर यायची तेव्हा मी फक्त लांबून एक हलकंसं हास्य देऊन नजर वळवायचो. आम्ही दोघंही एकमेकांसाठी तडफडत होतो, पण जवळ जाऊ शकत नव्हतो. मन ओढीनं भरलेलं, पण पाय रोखलेले. हे नातं अनामिक, अस्थिर पण सजीव होतं. पण मीही खोडकर होतो. मला माहीत होतं की प्राचार्य आज उशिरा येणार आहेत आणि त्या संधीचा फायदा घेत मी नायराला माझ्या केबिनमध्ये बोलवायचो. त्या दिवशीही असंच घडलं. आम्ही दोघं केबिनमध्ये होतो. प्राचार्य अजून आलेल्या नव्हत्या. दवाच्या थेंबासारखी शांतता होती, पण त्यातली ओल फक्त आमच्याच आतून जाणवत होती. नायरा मला पाहताच थेट माझ्या जवळ आली आणि काही न बोलता माझ्या अंगावर पडल्यासारखी घट्ट मिठीत आली. त्या मिठीत काळ थांबला. नंतर तिने तिच्या कपकपत्या ओठांनी माझ्या ओठांना स्पर्श केला. आम्ही त्या क्षणात हरवून गेलो. जणू दोघंही कोणत्याही परिणामाची पर्वा न करता एकमेकांमध्ये विरघळून गेलो. ते क्षण नाजूक होते, पण त्यात एक तडफडती आग होती. तेवढ्यातच अचानक प्राचार्य केबिनमध्ये येऊन पोहोचल्या. क्षणभर काहीच समजलं नाही. माहीत नाही त्या किती वेळ आमचं ते दृश्य पाहत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर ना धक्का ना संताप, पण गूढ शांतता आणि खोल निरीक्षण होतं. जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा त्या थोड्याशा गोंधळलेल्या वाटत होत्या. त्यांच्या हालचाली जरा वेगळ्या होत्या. स्वतःला सावरत होत्या, जणू त्यांच्या आतही काही हललं होतं. त्यांनी आम्हाला पाहून काय केलं हे स्पष्ट होतं. माझी नजर त्यांच्या नजरेला भिडली. त्या क्षणी त्यांनी चेहऱ्यावर एक बनावट रागाचा मुखवटा चढवला, पण डोळ्यांमधूनही अजूनही तीच ती नजरा डोकावत होत्या, ज्यात असूया, शंका आणि एक दबलेलं आकर्षण मिसळत होतं. त्या म्हणाल्या, हे काय चाललंय नायरा? आणि मी एकदम घाबरलो. त्यांचा स्वर तसा होता की तो बाहेर जाऊ नये आणि आम्हाला घाबरून सोडावं. नायरा आपला लज्जित चेहरा लपवून बसली. मग ती बसलेली उठली आणि प्राचार्यांनी तिला खूप रागावलं. त्या म्हणाल्या, शाळा संपल्यानंतर ऑफिसमध्ये ये, पुढचं बोलायचं आहे. आमच्या शाळेच्या आवारातच प्राचार्यांचं घर होतं. त्यांच्या ऑफिसला चार दरवाजे होते. पहिला दरवाजा मुख्य प्रवेशद्वाराकडे होता, दुसरा वर्गाकडे उघडत होता, तिसरा त्या खोलीकडे होता जिथे मी आणि नायरा होतो आणि चौथा दरवाजा त्यांच्या शयनकक्षाकडे जात होता. त्या क्षणी माझ्या हृदयाचे ठोके खूपच वेगाने धडकत होते. आता काय होईल याचा विचार करून मी थरथरत होतो. तेवढ्यात प्राचार्यांनी ऑफिसचा दरवाजा उघडला तर मी मुख्य दरवाजा बंद केला. त्यांनी त्यांच्या खोलीत परत जाऊन आलेल्या दिशेचा दरवाजा बंद केला आणि पुन्हा ऑफिसचा दरवाजा तपासून घेतला. त्यानंतर त्यांनी मला त्यांच्या शयनकक्षात नेलं आणि बेडवर बसायला सांगितलं. त्यांनी स्वतःच्या हाताने मला पाणी दिलं आणि मग चिडून मोठ्या आवाजात म्हणाल्या, हे सगळं इथे चालणार नाही आणि ही शेवटची वेळ आहे. मी तुला माफ करत आहे, पण लक्षात ठेव, पुढच्या वेळी काही चुकलं तर इथे तुझं काम राहणार नाही.
हे ऐकून माझ्या डोळ्यात अश्रू आले. मी काही विचार करू शकत नव्हतो. माझी अवस्था फार वाईट झाली होती. मी इतका घाबरलो होतो की माझ्या तोंडून एकही शब्द बाहेर पडत नव्हता. मला वाटलं आता माझी नोकरी गेलीच. त्या रात्री मी घरी आलो आणि दुसऱ्या दिवशी शाळेत जाणंही टाळलं. घाबरून माझी तब्येत खूपच बिघडली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी माझा फोन वाजला. मी फोन उचलला तर आमचे व्यवस्थापक साहेब बोलत होते. माझी अवस्था अशी की कोणीतरी मला टोचलं तर रक्त निघणार नाही इतका घाबरलो होतो. वाटलं प्राचार्यांनी सगळं सांगितलं असेल आणि आता माझी उरलेली इज्जतही गेली. फोनची घंटी पुन्हा वाजली आणि मी घाबरत घाबरत फोन उचलला. समोरून साहेब म्हणाले, हॅलो बेटा, कसा आहेस? मी घाबरत बोललो, जी ठीक आहे. साहेबांनी विचारलं, काय झालं? आज तुझा आवाज थोडा दबल्यासारखा वाटतोय, तब्येत ठीक नाही का? मी बोललो, थोडी सर्दी झाली आहे, कदाचित त्यामुळेच आवाज वेगळा वाटत असेल. साहेब म्हणाले, अच्छा बरं, एक छोटंसं काम आहे तुझ्याकडे. मी बोललो, जी सांगा. साहेबांनी विचारलं, तुला काही अडचण नसेल तर मॅडमला त्यांच्या माहेरी सोडून येशील का? मी म्हणालो, जी केव्हा जायचं आहे? साहेब म्हणाले, आज दुपारी त्यांना जायचं आहे. खरं तर त्या स्वतः तुला फोन करणार होत्या, पण काही कारणामुळे तुमच्या फोनवर संपर्क झाला नाही म्हणून त्यांनी मला सांगितलं. मी थोडा हिचकिचट बोललो, साहेब पण साहेब माझं बोलणं तोडत म्हणाले, काही काळजी करू नकोस, मी तुझ्या घरच्यांशी बोलतो, फक्त 2 दिवसाचीच तर गोष्ट आहे, त्यांना सोडून लगेच परत ये आणि हो, माझी कार घेऊन जा. आता मी काय करणार होतो? मी गळून म्हणालो, जी ठीक आहे. माझ्या मनात एकच विचार आला की प्राचार्यांना हे माहीत आहे की मी कार चालू शकतो, त्या स्वतः मला सांगू शकल्या असत्या, पण तरीही त्यांनी साहेबांना का सांगितलं? सकाळी मी त्यांच्याकडे पोचलो आणि कारमध्ये जाऊन बसलो. थोड्याच वेळात मॅडम तयार होऊन आल्या आणि गाडीचा दरवाजा उघडून माझ्या शेजारच्या सीटवर येऊन बसल्या. मी आतून फारच घाबरलो होतो. त्यांचा मला नोकरीवरून काढून टाकण्याचा इशारा अजूनही माझ्या मनावर होता आणि त्यामुळे त्यांना पाहिलं की घाम फुटायचा. त्या बसल्या होत्या, पण मी काही बोलत नव्हतो. माझ्या नजर त्यांच्यावर गेली आणि ती रोखूनच राहिली. त्यांनी लाल रंगाची साडी नेसली होती, ज्यात त्या अप्रतिम दिसत होत्या. माझी नजर त्यांच्यावरून हटतच नव्हती. मॅडमनं माझ्या त्या नजरांना पकडलं आणि खसखसून म्हणाल्या, जर पुरेसं बघून झालं असेल तर गाडी चालवायला सुरुवात कराल का? घाबरून मी गाडी चालू केली, पण ती थोडीशी धक्का खाऊन बंद पडली. मॅडमच्या हातात पाण्याची बाटली होती आणि त्या धक्क्यामुळे पाणी त्यांच्या साडीवर सांडलं. मॅडम चिडून म्हणाल्या, काय करताय तुम्ही? व्यवस्थित गाडी चालवणं विसरलात का? मी माझा घाम पुसला आणि गाडी पुन्हा चालू केली.
आम्ही निघालो. मॅडमच्या सुगंधाने मला वेड लावलं होतं. त्या माझ्या शेजारी बसल्या होत्या हे जाणून मी अस्वस्थ होतो. त्या माझ्या खूप जवळ होत्या, पण मी त्यांच्याजवळ जाण्याची हिंमत करू शकत नव्हतो. थोडं अंतर गेल्यावर मॅडम म्हणाल्या, मला थोडं सामान घ्यायचं आहे. त्यांच्या सांगण्यावरून मी गाडी एका बाजूला थांबवली. मॅडम गाडीतून बाहेर पडल्या. त्यांची साडी आणि कंबर सांभाळत त्यांनी गाडीचा दरवाजा पट आवाज करून बंद केला आणि पुढे गेल्या. मी लगेचच स्वतःला ठीक केलं आणि विचार केला, जर मी जरा प्रयत्न केला तर या मला स्वतःच्या जवळ घेण्यासाठी राजी होऊ शकतात. मला त्या वेड्या आशेने भरून टाकलं होतं, पण ते कसं होणार? इतक्यात मॅडमने एका दुकानाच्या बाहेरून मला हाक मारली. ते दुकान महिलांच्या साड्यांचं होतं. मी गाडीतून उतरलो आणि दुकानात गेलो. मॅडम तिथे साड्या निवडण्यात गुंग होत्या. त्यांनी खूप साड्या उघडून पाहिल्या होत्या. मॅडम म्हणाल्या, मला कोणती साडी घ्यायची ते कळत नाहीये, तुम्ही निवडून सांगा. मी सर्व साड्यांवर नजर फिरवली आणि एक फिक्कट गुलाबी रंगाची साडी उचलली. ती त्यांच्या हातात देताना मी हिंमत करून ती साडी त्यांच्या खांद्यावर ठेवली, जेणेकरून कळेल की ती साडी त्यांच्यावर कशी दिसेल. माझ्या या धाडसामुळे त्यांनी मला एक क्षण घुरून पाहिलं, पण मग हलकंसं हसल्या. त्यानंतर त्या आरशात स्वतःला पाहू लागल्या. मग त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि मी माझ्या नजरेने त्यांना सांगितलं की ती साडी तुमच्यावर खूप खूप छान दिसते. तर त्यांनी ती साडी पॅक करायला दिली. त्यानंतर ती दुसऱ्या काउंटरवर गेली आणि कपड्यांच्या त्या कोपऱ्यात ती काही खास निवडी करत होती, जिथे नजरेला फारसं न दाखवता घेतलं जातं. मीही पाहत होतो ती काय निवडते हे पाहून गोंधळून गेलो. जेव्हा तिने साडीवरती मॅच होणारे तेही कपडे घेतले तेव्हा आम्ही दोघे दुकानातून बाहेर येऊन कारकडे जात होतो. तेव्हा मॅडमला एक चॉकलेट स्टिकवाला दिसला. तिने मला थांबायला सांगितले. त्यानंतर तिने पिस्ता असलेले 2 चॉकलेट स्टिक घेतले. एक चॉकलेट स्टिक मला दिली आणि दुसरा स्वतः खायला लागली. मध्येच आम्हा दोघांचे डोळे एकमेकात भिडले. ती चॉकलेट स्टिक खात होती, पण तिच्या नजरेचं लक्ष काही दुसरंच होतं. माझ्या जवळच्या भागाकडे तिची नजर चुकून वा मुद्दाम वळत होती. हे पाहून माझ्या मनात काहीतरी सुरू झालं होतं. तेवढ्यात ती म्हणाली, नायराला सोडून दे, ती तुझ्या लायक नाही, ती फक्त तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुला वापरत आहे. माझं मन थोडं गडबडलं. मला असं वाटलं नव्हतं की ती थेट असं बोलून जाईल. मी मॅडमच्या बोलण्याला काही उत्तर दिलं नाही. त्यानंतर आम्ही दोघे कारमध्ये बसून निघालो. आम्ही साधारणतः 1 तास पूर्ण केला होता. त्याचवेळी थोडा पाऊस लागला होता. अचानक जोरदार पाऊस सुरू झाला. पाऊस खूपच जोरात पडत होता. त्यामुळे आम्ही एका धाब्यावर जाऊन थांबलो. आम्ही खायला घेतले आणि काही स्नॅक्स घेतले. पाऊस थोडा कमी झाल्यावर आम्ही पुन्हा मार्गावर निघालो आणि दूर समोर अचानक वीज कडाकली आणि मॅडम एकदम घाबरून माझ्याशी चिटकली. माझं हृदय एकदम थांबलं. नंतर मॅडमला लक्षात आलं की ती माझ्याशी चिटकलेली आहे, तर ती लाजत माझ्यापासून वेगळी झाली.
आज कदाचित वरच्याचीही कृपा होती. पहिल्यांदाच मॅडम माझ्या शरीराच्या इतक्या जवळ आली होती. जेव्हा ती माझ्या छातीला लागली तेव्हा शरीरात एक धक्कासा जाणवला. माझ्या नसामध्ये एक वेगळीच गोड लहर उमटली. इथे मॅडमने तिच्या पर्समधून चॉकलेट काढले आणि खायला लागली. तोच पाऊस अजून जोरात पडू लागला आणि पाणी वाढल्यानंतर गाडी धक्के खात बंद होऊन गेली. मॅडम माझ्याकडे बघत होती. कधी ती बाहेर बघत होती आणि कधी माझ्याकडे. मी तिला सांगितलं, मी उतरून पाहतो की गाडीमध्ये काय खराबी आली आहे. मॅडमने उत्तर दिलं, अशा परिस्थितीत तुझे सर्व कपडे ओले होतील. असं म्हणत मॅडमने तिच्याकडचा दुपट्टा मला दिला. दुपट्टा हातात घेतल्यावर मला वाटलं, हे केवळ वस्त्र नाही, तिचा एक हळवा स्पर्श माझ्या अंगावर उतरला होता. मी तो हळूच अंगावर पांघरून बाहेर पडलो. त्या शांत ओल्या वातावरणात काहीतरी वेगळंच होतं. आता मी बाहेर जाऊन बोनट उचलून पाहिलं तर सारं इंजन भट्टीसारखं जळत होतं. पण पावसामुळे वातावरण खूपच थंड झालं होतं. मी कार्बोरेटर उघडून पाहिलं, त्यात पाणी नव्हतं, म्हणून गाडी सुरू होऊ शकत नव्हती. मी ही गोष्ट मॅडमला सांगू नये असं ठरवलं, कारण मॅडम आज काही जास्त मूडमध्ये होत्या. मी परत आलो आणि गाडी सुरू करण्याचा प्रयत्न करू लागलो. मॅडम माझ्याकडे आशेने पाहत होत्या. गाडी सुरू झाली नाही. मी पुन्हा बाहेर जाऊन नाटक करत परत आत आलो. मॅडमने विचारलं, काय झालं? मी सांगितलं, गाडी सुरू होणार नाही, मॅकॅनिकलला बोलवावं लागेल. आणि मी फोनमध्ये नंबर डायल करण्याचं खोटं नाटक करू लागलो. नंतर मी फोन डॅशबोर्डवर फेकला. मॅडमही घाबरली आणि विचारू लागली की सर्व काही ठीक आहे ना? मी सांगितलं, फोन लागत नाही. ती म्हणाली, तू काळजी करू नकोस, मी प्रयत्न करते. नंतर ती फोन लावू लागली, पण तिच्या फोनमध्येही नेटवर्क गायब होतं. कित्येक वेळा प्रयत्न केल्यानंतर तीही हताश झाली आणि म्हणाली की असं वाटतं की रात्र इथेच घालवावी लागेल. आम्ही दोघं बोलतच होतो की अचानक जोरदार वीज कडकली आणि मॅडम त्या विजेच्या गडगडात ती थोडीशी हादरली आणि माझ्याजवळ येऊन थांबली. माझ्या ओल्या अंगाच्या उबेला स्पर्शून तिची नजर स्थिरावली. तिचा हात थोडा पुढे गेला आणि ती पटकन म्हणाली, सॉरी, मी जरा गोंधळले, मला भीती वाटत होती. मी म्हणालो, काही हरकत नाही. मॅडम एका बाजूला गेली होती, पण तिचं लक्ष अजूनही तिथेच केंद्रित होतं. मॅडमला हे जाणवलं की मीही तिच्याकडे पाहत आहे, तर तिने लगेच तिची नजर तिकडून वळवली. ती अशी चेहरा करत होती जणू तिची चोरी पकडली गेली होती. त्यानंतर मी विचार केला, आता योग्य वेळ आहे. तिच्या कोमल हाताकडे हळूच हात पुढे करत तिचा हात माझ्या हातात घेतला आणि त्या नजाकतीच्या क्षणी तिच्या हातावर हलकंसं चुंबन घेतलं. मॅडमच्या डोळ्यात गूढ शांतता होती. ती माझ्याकडे पाहत राहिली. नजरांची एक हलकी देवाणघेवाण झाली. पुन्हा एक क्षण, पुन्हा एक स्पर्श आणि मग ती माझ्या मिठीत अलगद सामावली. मॅडम त्या दिवशी माझ्यामुळे खूप रडल्या. ते मलाही बरं वाटलं नाही, पण थोडंसं फिक्कट गुलाबीला जीव लावला, त्यामुळे त्यांनाही बरं वाटलं. गाडीत शांतता पसरली होती. काही क्षण फक्त स्पर्श, श्वास आणि नजरा चालू होत्या. मॅडम म्हणाल्या, फिक्कट गुलाबीला सुचून घेणं हे स्वप्न होतं, पण अशा जोरदार पावसामध्ये होईल असं मला कधीच वाटलं नाही. मी म्हणालो, मॅडम, त्यासाठी कोणताही वेळ हा खासच असतो, पण तुम्ही खूप लक्की आहात की आजचा हा दिवस तुम्हाला मिळाला.
त्या शब्दाविना चाललेल्या संवादात आम्ही एकमेकांशी इतके गुंतून गेलो की वेळेचं भानच उरलं नाही. मॅडम हळूहळू थांबली आणि मी तिला थोडंसं पाणी दिलं. तिच्या ओठांवर हलकी हसू फुलली. मग आम्ही दोघं शांतपणे तयार झालो आणि पुढच्या प्रवासासाठी गाडी सुरू केली. रात्रीची वेळ होती, पाऊस थांबला होता. मी जवळच्या एका हँडपंपातून पाणी आणलं आणि रेडिएटरमध्ये टाकलं आणि गाडी सुरू केली. त्यानंतर आम्ही दोघं मॅडमच्या माहेरी निघालो. तिला तिच्या माहेरी सोडून मी परत आलो. अशा प्रकारे माझी इच्छा पूर्ण झाली होती आणि मी खूप आनंदित होतो. त्यानंतर मला कधीच नायराची गरज वाटली नाही. मॅडम माझ्या सगळ्या गोष्टीमध्ये मदत करू लागल्या. पावसामुळे गाडी बंद पडली आणि आम्ही तिथे काही वेळ थांबलो. पण ही गोष्ट मॅडमच्या मिस्टरांच्या कानावर गेली आणि त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला नाही. त्यांनी थेट पोलिसात तक्रार दाखल केली. मग पोलिसांनी मला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. मला माहीत होतं की मी पूर्णपणे निर्दोष होतो, पण तरीही त्या परिस्थितीनं मला मानसिकदृष्ट्या हादरून टाकलं. मॅडमही काहीशा नाराज होत्या. कदाचित त्या स्वतःही दबावात होत्या. काही दिवसानंतर पोलिसांनी सविस्तर चौकशी केल्यानंतर मला निर्दोष समजून सोडून दिलं. पण त्या दिवसांनी माझ्या मनावर कायमचा ठसा उमटवला. अशाच हृदयस्पर्शी मराठी कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.